नमस्कार. त्रिवेणीची नवलाई ताई माई रत्ना अलका. आनंद घ्या आनंद द्या. आज आषाढी एकादशी, विठू माऊलीचा गजर, विठ्ठलाचे गाणे सादर करते मी जयश्री धामणे, मालेगाव. धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, धावत धावत पांडुरंगा येशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. तुझ्या नामाचा महिमा मोठा, तुझ्या नामाचा महिमा मोठा, भक्तजनांचा नाही रे तोटा, भक्तजनांचा नाही रे तोटा, गर्दीतून वाट मजला धावशील का नाही, गर्दीतून वाट मजला धावशील का नाही, बोल विठ्ठल बोल विठ्ठल बोल विठ्ठल दर्शन देशील का नाही. चंद्रभागेचे करुणी स्नान, चंद्रभागेचे करुणी स्नान, भक्त पुंडलिकाचे घेऊ दर्शन, भक्त पुंडलिकाचे घेऊ दर्शन, राई रुक्मिणीकांत भेट देशील का नाही, राई रुक्मिणीकांत भेट देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, मी अज्ञानी भोळी माझी भक्ती, धावून यावे तुम्ही जगजेठी, धावून यावे तुम्ही जगजेठी, या दासीला हृदयी जागा देशील का नाही, या दासीला हृदयी जागा देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही, बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही. निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, निवृत्ती सोपान ज्ञानदेव मुक्ताई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई, दर्शन द्यावे तुम्ही ठाई ठाई. एका जनार्दनी, एका जनार्दनी चरणी ठाव देशील का नाही? एका जनार्दनी चरणी ठाव देशील का नाही? बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही? बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही? धावत धावत पांडुरंगा येशील का नाही? धावत धावत पांडुरंगा येशील का नाही? बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही? बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही? बोल विठ्ठल बोल दर्शन देशील का नाही? पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली महाराज की जय, सब संतन की जय.